पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता लेटेस्ट अपडेट आलेली आहे जी की अग्रमिक पीक विम्याबद्दल आहे. तर या जिल्ह्यात अग्रमिक पीक विमा आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात जे काही सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत व कोणत्या शेतकऱ्यांना जे काही अग्रमिक पीक विम्याचा इथं लाभ इथं मिळणार आहेत. तर तुम्ही जर पीक विमा भरलेला असेल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर त्यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विम्याचा सुद्धा समावेश आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला इथे जे काही पी डी एफ्स देण्यात आलेले आहेत तर तुम्ही याच्या माध्यमातून जे काही पीक विम्यासोबत संदर्भात मार्गदर्शन घेऊ शकता. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल, जर तुम्हाला जास्तीत जास्त पीक विमा मिळवायचा असेल तर तुम्हाला कोणत्या कालावधीमध्ये पीक विम्याची तक्रार नोंदवून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. तर तुम्हाला सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री टाकायचं आहे. तर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना असं टाकल्यानंतर तुम्ही क्रॉप इन्शुरन्स किंवा पीक विमा असं टाकलं तरी चालेल. यावरती सेल क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या पीक विम्याचं जे काही ऑफिशियल पेज आहे त्यावरती याल. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा जर झालेली नसेल तर तुम्ही या पोर्टलवरून तक्रार नोंदवू शकता. तर इथं तुम्हाला भाषा बदला या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथं लँग्वेज दिसेल. तर तुम्हाला हवी असलेली लँग्वेज तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर अशांनी तुम्हाला इथं एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, कृषी रक्षक या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची जे काही तक्रार आहे तिथं नोंदवायची आहे. तर तक्रार नोंदवण्यासाठी तुम्हाला इथं टोल फ्री क्रमांकसुद्धा दिलेला आहे one four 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 seven. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमच्या विम्याची जे काही तक्रार आहे, जे की तुम्ही खरीपचा भरलेला असेल किंवा रब्बीचा भरलेला असेल तर इथून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तर भरपूर शेतकऱ्यांना जे काही दोन हजार बावीसचा रब्बीचा पीक विमा तर त्याच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यानंतर इथून तुम्ही प्रीमियम कॅल्क्युलेशनसुद्धा करू शकता की तुम्हाला पीक विम्याची रक्कम किती मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आता इथं तुम्हाला आल्यानंतर जे काही तुम्हाला इथं सर्व त्यानंतर अर्जाची स्थिती यावरती क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती चेक करू शकता. तर इथं तुम्हाला जे काही पीक विम्याची पावतीचं वरची जे काही अप्लिकेशन I D आहे ती तुम्हाला अप्लिकेशन I D टाकून कॅप्चर टाकून तुम्हाला इथं क्लिक हेअरवरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. तर आता आपण यामध्ये कोणते जिल्हे आहेत ते पाहणार आहे. डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर वरचे जे काही डॅशबोर्ड आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर जर तुम्हाला अग्रमिक पीक विमा इथून तुम्ही दोन हजार अठराचा चेक करू शकता, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. तर तुम्हाला जिथला त्यानंतर इथं दोन हजार चोवीस, तर आपल्याला दोन हजार चोवीसचा सिलेक्ट करायचा आहे. तर इथं आल्यानंतर त्यानंतर इथं आपला स्टेट इथं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर या स्टेटमध्ये आता कोणते जिल्हे येतात, तर यामध्ये जे अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, बीड आहे, बुलढाणा आहे, भंडारा आहे, चंद्रपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, पालघर आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल तर इथं जिल्हा आपण सिलेक्ट करून घेऊया. तर डेमोसाठी आपण इथं अकोला जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. तर अकोला जिल्ह्यांमधील जेवढे काही तालुके असतील तर त्या तालुक्यांची यादी तुम्हाला इथं दिसेल. तर इथं तालुक्यामध्ये जे काही इथं अकोट आहे, त्यानंतर इथं जे काही पातूर आहे, तर एखादा तालुका आपण इथे सिलेक्ट केलेला आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर त्या तालुक्यामधील जेवढे काही सर्कल आहे, जे काही सर्कल तुम्हाला इथे दिसेल, तर इथं तुम्हाला सर्कल इथं आलेले आहेत. त्या सर्कलमधलं एखादा सर्कल आपण इथे सिलेक्ट करून घेऊया. तर इथं आपण पातूर सिलेक्ट केलेलं आहे. तर पातूरमधील जेवढे काही सर्कल आहेत तेवढ्यामधील गावाची जे काही ग्रामपंचायतची यादी आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर इथे यादी आलेली आहे, तर त्यामध्ये चौदा गावांचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल क्लेम पेड झालेला आहे व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये राहिलेला आहे ते तुम्हाला इथून चेक करून घ्यायचं आहे. तर इथं यामध्ये जे काही या गावं यामध्ये पात्र ठरलेले आहेत, तर अशा गावांमध्ये जे काही पीक विम्याची रक्कम आहे अग्रमिक पीक विम्याची ते जमा होईल. तर एखादं गाव आपण सिलेक्ट करून घेऊया. तर एखादं गाव सिलेक्ट केल्याच्या नंतर ते तुम्हाला तिथं दिसेल की को कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती क्लेम व ते एस सी कॅटेगरीचे किती आहे, किती शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, एस सीचे किती आहेत, ओ बी सीचे किती आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही इथून चेक करू शकता की त्यांचं क्षेत्र काय आहे. जर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक विम्याची रक्कम एकही रुपया जर जमा झालेली नसेल तर अशा शेतकरी बांधवांनी ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे. जर तुम्ही रब्बी पीक विमा भरलेला असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी आता तक्रार नोंदवायची आहे व ई पीक पाहणी करायची आहे. तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर इथं तुम्ही दोन हजार तेवीसचं सुद्धा इथून चेक करू शकता की तुमचा विमा कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे व टोटल क्लेम किती जमा झालेला आहे. तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आतापर्यंत जे काही टोटल क्लेम इथं पेड झालेले आहेत तर पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही वेगवेगळ्या गावांमध्ये जे काही टोटल क्लेम कोणाला बारा हजार, त्याचप्रमाणे पंधरा हजार, हेक्टरी तीस हजार रुपये याप्रमाणे याचा जो काही पीक विम्याची रक्कम आहे ते जमा करण्यात आलेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.